Rogers English Medium School, Solapur येथे 11 सप्टेंबर 2023 रोजी संपन्न झालेल्या जिल्हास्तरीय नेटबॉल स्पर्धेत श्री गणेश विद्यालय, बीबीदारफळ, तालुका उत्तर सोलापूर या प्रशालेने घवघवीत यश संपादन केले आहे. या स्पर्धेत 17 वर्षाखालील गटात मुलींनी जिल्ह्यात प्रथम, तर 17 वर्षाखालील गटात जिल्ह्यात मुलांनी उपविजेतेपद संपादन केले. तसेच 14 वर्षाखालील गटात मुले व मुलींनी जिल्ह्यात उपविजेतेपद संपादन केले. या खेळाडूस मार्गदर्शन नॅशनल खेळाडू असणाऱ्या आदरणीय अब्दुल चौधरी यांचे प्रशिक्षण लाभले आहे. याप्रसंगी विजयी खेळाडूंचे श्री राजगुरू सर, श्रीमती कोकाटे मॅडम व भागवत देवकुळे, मुख्याध्यापक श्री गुरव सर यांनी अभिनंदन केले व पुढील स्पर्धेसाठी हार्दिक शुभेच्छा दिल्या.
आपल्याला प्राप्त झाला. आता हे यश प्राप्त होत असताना त्या ठिकाणी आपल्याला आपल्या प्रशालेमध्ये वेळात वेळ, अमूल्य वेळ त्यांचा काढून आपल्याला प्राप्त झालेले जे कोच आहेत अब्दुल चौधरी सर, हे नॅशनल खेळाडू आहेत आणि त्याचबरोबर सोलापूर असोसिएशनचे कोच म्हणून त्यांचं त्या ठिकाणी पद आहे. आणि नुसतं नेटबॉललाच ते कोच नाहीत, तर त्याचबरोबर थ्रो बॉल, बास्केटबॉल यासाठी या खेळाचं सुद्धा कोचिंग ते करतात. तर ते या ठिकाणी आपल्या प्रशालेमध्ये वेळात वेळ काढून आले आणि आपल्याला बहुमोल मार्गदर्शन केलं. या ठिकाणी आपल्या ह्या नेटबॉल स्पर्धेमध्ये जे सहभागी झालेले स्पर्धक आहेत त्यांना दररोज येऊन त्यांनी मार्गदर्शन केलं आणि त्यांच्याचमुळे हे आपल्याला एवढं भव्य दिव्य यश प्राप्त झालं असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. तर मी त्यासाठी सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून आपल्या प्रशालेचे प्राचार्य आदरणीय गुरव सर यांनी त्यांना शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार करावा अशी मी त्यांना विनंती करते.
ये, ये, ये पुढे बस इथं.